शहापूरमधील माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी नव्यानं सुरू झालेलं जिजामाता उद्यान तुम्ही बघितलं आहे का? नाही ना? चला मग बघूयात. सापगाव ते शहापूर असा खड्डेमय आणि अविस्मरणीय असा प्रवास करत आम्ही निघालो माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी. शहापूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारा माहुली किल्ला. याच माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आलेलं जिजामाता उद्यान बघण्यासाठी हिरव्यागार निसर्गाचा आणि हलक्या पावसाच्या सरींचा आनंद घेत आम्ही पोहोचलो माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी. माहुली किल्ल्याचं प्रवेशद्वार पार करून आल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावर उजव्या बाजूला आपल्याला हे उद्यान बघायला मिळतंय. उद्यानाजवळ पोहोचताच गाडी पार्क करून किल्ल्या माहुलीवरील हलक्या पावसाच्या धारा आणि धुक्याने ओढलेली चादर आणि त्याच्याच अगदी खाली जिजामाता उद्यानाची कमानी बघून मन प्रसन्न झाले. जास्त वेळ न घालवता लगेचच आम्ही प्रवेशद्वाराच्या आत प्रवेश केला. आत प्रवेश करताच डोळ्यांचं पाळणं फेरणारं दृश्य बघून मन हरवून गेलं. प्रवेशद्वार ओलांडून आत आल्यानंतर उजव्या बाजूला भिंतीवर इतिहासातील घडलेले काही महत्त्वाचे प्रसंग दाखवण्यात आले होते. ते बघितल्यानंतर डाव्या बाजूला स्वराज्यासाठी बलिदान दिलेल्या अनेक मावळ्यांची शौर्यगाथा सांगणारे पुतळे बसवण्यात आले होते आणि जणू काही खरोखर स्वराज्यातच आल्याचा भास झाला. उद्यानाच्या मागच्या बाजूला बसण्यासाठी उत्तम सोय करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे आहे आपल्या शहापूरमधील माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी नव्यानं सुरू झालेलं जिजामाता उद्यान. तर फॅमिलीसोबत तुम्ही इथे येऊ शकता, कारण फॅमिलीसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. तर मग कधी येताय? व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि शक्य होत असल्यास फॉलो नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय.